नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 4 ऑगस्ट 2025 रोजचे आजचे आपण हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अहिल्यानगर या ठिकाणी अवकालेले 18 क्विंटल जास्तीत दर 5300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5150 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कारंजा या ठिकाणी अवकालेले 510 क्विंटल जास्तीत दर 6160 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5855 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती वैजापूर या ठिकाणी अवकालेले 40 क्विंटल जास्तीत दर 5385 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5300 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती वडूज या ठिकाणी अवकालेले 5 क्विंटल जास्तीत दर 6100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6000 रुपये क्विंटल जाते चाफा हरभरा.